नाव वाटा सुटत नाव.
अगं कशाला आणलंस ते हांडा?
तिकडे जा आई पशी जा, मला इथं बस. होय, मला इकडे जा.
पुरी हांडा कसा आणलंस?
नाही.
पाणी.
तुम्ही दोघं उठा तिकडं पटकी ना.
अं, तुम्ही तुम्ही इकडं तुम्ही इकडं तुम्ही तू आधी तिथं
बलमा तू तिथं जा.
हो लागलंय मला.
बस. ते टोपलं काढ
टोपल्याच्या जागेवर
हे नाही वहिले.
आणि इकडं बस.
दरवाजा.
पाण्याजवळ मला काय ठेवू नका राव.
मी बस.
ह्यो प्रीतम बसलाय पाण्याजवळ.
तिथं बसले होते ना मी मग.
प्रीतम, तू इकडं सरक. तू इकडे सरक रे.
हे तिथं ठेवा, हे तिथं ठेवा.
पप्पा
त्या बाजूला जागा माझ्यापाशी करायची तिथे.
पप्पा अरे मला पत्र तरी बसव.
पळी दे.
हजारे अय, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला अंगावर घेऊन झोपू नका म्हणून.
पत्र बी नाही तिथं.
ए, इकडे सर ते इकडे सरक ना तू.
फेकून दे तिकडे बाहेर ती.
त्याचे पळे घ्या आणि ते बाहेर सारा.
इकडं बघा हे.
तिथं बसले ते जमलं नाही.
पळी द्या आणि सारा बाहेर.
ए परा.
पोरा का?
अय मालक, मालक, गार पाणी अंगावर टाकलं कळत का?
पोरा ए पोरा पोरा पलीकडे सर बाळा.
ती भांडे दादा आता धुवून आणली.
मस्त कबूतर झाली.
कोणची ते ना.
पुन्हा म्हणतोस काय की भांडे काय धुवायला तुम्ही
द्या पाणी.
सर मग मी येऊ का पलीकडे?
बाहेर फेकून द्या म्हणले होते बाबा.
बाहेर फेकून द्या नाही म्हणले, इकडे
म्हणून मी आता
जा, काप लिंबू पहिले.
ठेवा म्हणजे.
पडते नाही याला काही बी नाही.
डोळे झाकले तर गरमी आली मस्त.
मोबाईल बिबाईल बघ बंद बघा.
मी म्हणलं होतं का नाही, तुम्ही नुसते पडत नाही, तुम्ही डायरेक्ट बंग.
पडत नाही पप्पा म्हणले थोडं पडतो.
हा, लय आली ती मोठे रे, झोपच गेली.
वासले भारी आहे ना. सर्दी झाली का मला?
माय प्लेट आहे बरं काय ती.
त्याला सर्दी झाली, वास कसं काय यायला?
हम्म.
ही का ती
ते काय माहित.
ती आई वाढायली.
दम बिराणी दम.
तुला पडायची होती म्हणून तर तीच गाय होती तू दोन.
दम बिर्याणी नाही, चलती बिर्याणी आहे.
हो, बरोबर.
चलते. लिंबू कोणाला पाहिजे का?
सगळ्यालाच पाहिजे.
ती पोरगी लय लिंबू खाया शिकली रे.
हा धरा भाऊजी.
मला पहिल्यापासून आवडतो.
हा, धरा लिंबू असं वाचवायचं. हा
तांब्यात पाणी घ्या.
नाही
येतो तांब्यात पाणी दे रे.
आता नाही देत मी पुन्हा देत.
तांब्यात पाणी घे.
पाणी किती ढकलत तरी तुला द्यायचे भया.
घाल
दे पाणी घे.
माझे लय डोकं काटाला.
पाण्याजवळ बसू नका रे, पाण्याजवळ बसू नका.
खरं काय?
हा
बघा हे पप्पा काय म्हणाले, पाण्याजवळ बसू नका.
हे कोणाला वाढायचंय मला?
कोणाला बी- तुला घेतलंच तरी नाही.
ह्याच्यात द्या मला.
हम्म.
हे देते.
ते भयाच आहे.
त्याच्यात संगीतला देणार
पाण्याजवळ बसलं की जेवणच होत नाही.
अरे पण ते भया का त्यात?
ते भयाला तिथं दिलं.
या
आणि दाब देऊन म्हणते त्यात पाणी घे ना.
हे काही भयाला दर भया.
भयाच्या पिलीटी लय बदलतात बरं का पण. ही असली की तिला नगद, ती असली की हिला नगद.
हा धरा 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 आहे.
हे घे रे.
जेवण ते धरा ना.
आई तर ताटण हे बाबा आईस
अयो
काय
आईस
तिकडं नाही का ना
काप आपल्याला लिंबू
देते का?
ताईला वाढायचं.
अर्ध कर.
ना ग बाबा, तिकडे लय मोठे लिंबू आहे.
हा बाबा.
फेक.
ताट ताटच फ्या फेका नाही तर ताट घ्या ना माझ्यात मदत घ्या ना.
ताट.
मला घेऊ द्या.
तुम्ही फक्त खाऊ नका, तुम्हाला सांगते.
अरे खायलाच बसलोत ना आम्ही, भगवण सोडून काही खायला नाही. हं.
पिली काय रे?
मला भाजी टाकू नका हं. बरं टाक टाका आता पप्पाला दिस मला गिळत नाही बघ.
भाजी नका.
कधी झाली?
अहो खाल्लीच नाही ना.
चार खात नाही.
मग खाणं.
हे धर, तुला टाकू का भाजी?
पोळायली हा इथं टाक.
मग तसं मग भाजी भात आणि भाकर एक लागते मग. असं म्हणल्यावर मग
एक एक खायचं नाही. एक खट्यात जाणार नाही.
हे धर भाजी.
नाही तरी बी नाही लागणार.
बाय बाय बाय, लई पोळं देऊ.
लय पळालं मला.
हम्म.
नुसतं असं झोपावं वाटायला मला.
जळ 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 जळ.
त्या पेलीची थोड नको मला, मी त्यात खाणार नाही.
ते पाप कुठं खायला?
मोठी आणली की एक.
बरं मग तुला टाकू भाजी?
नग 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 भाजी नग.
हं, कांदा जर. हो.
एकाला कांदा देऊ टाका आता.
हा.
स्वप्नात काय कांदा दिसत होता काय तुम्हाला?
हम्म.
होय पप्पा.
कांदा कसला वा चिरायला की डोळ्यातून पाणी.
पाणी मी चिरायल्यावरच होत.
सोनबाईला विचार नाही बिर्याणी कशी झाली, गरम का गार?
खाल्ली नाही का म्हणून सांगा.
धुप निघालं बस, बाकी काही नाही.
मग गरमच.
खाली नाही देऊ.
गरम मसाला टाकला.
अहो फुकू फुकू बेजार आहे ना.
खाण्याचं नाही तो गरम गार विचारायला लागला.
हा
ते म्हणतात
अरे सगळं खरं झालं.
लय गरम झाली.
खाल्लीच नाही अजून.
हा
गरम आहे, गरम आहे, थंड आहे, थंड आहे, थंड आहे. <laughs> त्या दिवशी बाहेर तयार केलं तर बिल असं घेतलं टाकलं.
हा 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 हा.
लय भारी झाली या.
मग तोंडापुरतं म्हणू नको.
बघा.
हा.
मनातून म्हणायले मनातून.
खायला तुमचं मन बोलत नाही.
गरम गरम भाकर खाल्लीस का नाही? घास मिळ लागला नाही तुझा आणि तू लगेच म्हणालीस भारी झाली म्हणून.
अहो ते गरम गरम घासात मला कळालं नाही ते कुठल्या दाबाळात चावा ते गेलं.
तीन काढलेत ना तीन.
भारी भारी.
आमच्या हसबंड सांगते हा झोपीतच आहेत.
हम्म. मी झोपेत आहे, मला काय विचारू नको.
कोणाला असं वाटतंय?
एक नंबर बिर्याणी झाली. वहिनीपेक्षा आणि हुंडीपेक्षा भारी झाली, मला एवढं माहिती आहे.
मला येतच नाही काय हुंडीपेक्षा भारी.
अरे म्हणजे शुक्रवारी मटण आणलं का?
मला बी येत नाही.
तू बिर्याणी बनव. पोरगा खाया आला, मी असला बाहेर फेकतो घसडून.
डाळ खिचडी कुणी केली तर त्या दिवशी काय म्हणलास कारखान्याला यायच्या टायमिंगला? डाळ खिचडी आहार लय भारी झाली. मी केली ती.
डाळ एक नंबर, डाळ एक नंबर झाली.
डाळ
असला पोरगा इथून गॅसापासून घाशीत न्यायचा असा टारा बाहेर असा.
गॅस
गॅसापासून.
म्हणला अरे खाऊ द्या खाऊ द्या,
बाहेरचं पाहू द्या थंडी.
बाहेर पहा म्हणायला होता तुम्ही.
हात धुऊ दे.
हात धुवायला पाहिजे.
झाली का नाही गाठ तुझी? खाऊन सांग तू.
तू खाल्लीस का नाही?
नाही खाल्लं की.
कशी झाली?
खरं.
मटन एक नंबर शिजलं.
हम्म.
हुंडी हुंडी असल्या
खरं झाली तिथे? खरं झाली तिथे? कशी म्हणलीस मग खरड?
अरे.
खाऊन ते खाऊन तुम्ही दोघं लयच बेकार आलात ना.
ना बा खरं सांगायला मटन शिजलं नाही.
चप्पल काढ की लगेच.
का कळत नाही तर
हो खात गप.
खातंय गप नाही बाय, खाण्याला नावच नाही ठेवा पाहिजे.
काय आपण म्हणला मीठ नाही की टाकीत पुन्हा
भूक लागली की ह्यांचे कसे होते तोंड माहिती का?
हो ना, मी मीठ टाकलं की मीठ खातोय, लगेच टाकते.
बरं, होंडीच्या तोंडाचं म्हणजे शिजलं होतं मटण.
त्या दिवशी माहित
त्या दिवशी कोण उतर म्हणलं होतं आहे लवकर पटकन?
ही
चुकी कोणाकडे? हिच्याकडे.
ह्याच्याकडं
म्हणायचं शिजल्या शिज आम्ही केलेलं
एक दिवस तुम्ही बनवा बिर्याणी.
आ,
हा माहिती नुसता गाळ.
माहिती नाही घरी तुला. मग बस.
गाळ मीठ नाही काय
अरे तुला सांगतो ह्यांना अर्धी बिर्याणी खाला हा, पुन्हा त्याच्यातला आम्ही मटण मटण काढले, पुन्हा भाजी बनवली आणि खाल्ली.
नाही, चरपिली बी.
आणि हे सांगायला बिर्याणी
पार्टी केली तेव्हा काय झाली ती भाजी बिर्याणी सांगा तुला.
करपून टाकले होते सगळे.
खालास आणि हे सांगायले तो.
संगीताच्या वेगळ्या दिमागात आहे, माझं वेगळ्या दिमागात.
हम्म, दोघांनी बनवली आहे भाजी.
तेव्हा मी एकट्याने केली ती.
मला येत नाही बरं का, माझ्याकडे शिवू नका तुम्ही दोघं.
आणि मग काहून म्हणतात मग मला येते मला येते मला येते मला येते.
अरे लय फस
सामान लागतं जरा का नाही
तुमच्या का गावात शिरला तर आम्ही
हा,
येते पण सामान लागते ना.
फसवा फसवी झाली इथं,
आम्हाला सामान लय लय मोठं लागतंय मग.
कबूल शिरायला तिकडं
फसवा फसवी झाली इथं माझ्या.
बरं.
हा,
गिलास मांड त्यांच्या पुढं आणि आता ढकलू नका. गिलास घ्यायचं वळ आणि हात घालायचं आणि पाणी घ्यायचं प्यायचं.
माझ्याकडे ढकलाले तुला मग माहिती आहे ना मी किती तासाला पाणी देते.
इथं ठेवा सगळ्यांनी
म्हणजे तू बी हाट कोणी करतेस म्हण ना.
इकडं मेरे.
हात कोणी नाही करीत.
मग सुट्टी नाही
बघ बोलून तर सांगतात.
हम्म. पॅटर्न वेगळं आहे हा का?
हा,
आज तर कोणी आंघोळ नाही केली.
केली ना बाई.
उद्या खाण्यावर ह्यांना गेली ना,
हम्म
अरे
गेली ना, पाण्यात हात घातला की बर्फच.
नाही ते
बर्फ
ह्याने आंघोळ केली ना रे, ह्याने आंघोळ केली ना. गेला हात पाय तोंड धोबड असं धुतलंय आणि वापस आलाय.
असं बघून धरलं असतं, असं मै म्हणणं होतं, बघून असं धरायचं वरी करून असं लगेच आंघोळ होईल, पण असं वरी धरलं तसंच आकडून.
आता पाय नाही. अरे उद्या क्लिअर बारा वाजून
उद्या बारा वाजता उठताना बिटताना बैल धुवायचे नवीन वाटते.
अं, हे बी सोने धुवा काय टिकलेला फिरतो त्याला.
सोन्या असला भारी तुझा प्रीतम भाऊजी घाण उलशी दिसली ना पाहिजे त्याला.
त्याने असला धुतलाय त्यावेळेस घासून अजून मळाला नाही सोन्या.
हम्म
आणि त्याचा गुन्हे आणला की वाळला की खराब दिसतोय.
ते कलरच तसला आहे, मी तरी काय करू? तू धो बरं,
सोन्या वाळला कसा बी धुवायचा, वाळला की गोरा पान
कोण
तू धो. मला कोणता बैल बी धुवाय.
पहिले साबण लावले मी, एक साबण संपली सोन्याला.
उडवली.
माझ्यापासला राजा
राजा राजा धुतो.
अहो मारतोय ते.
त्या दिवशी हेतून लाग गेली माझ्या हेतून.
काय द्यायचं तुम्हाला?
कुठून जाऊ दे, मी त्याला धुतो.
काय नको.
हा
आनंद आनंद.
जुन्याची कुठून जाते सांग.
दोन दोन लाता उडून माहित नाही की त्याला. बाय यायला मग
खाली करून न्यायला तो एक माणूस असा हात करून जायला दोन लाता उडून लय थुकलं विचार
दोन लाता.
गुन्ह्याला गुन्ह्याने
हम्म.
असं
आज बैल चालता चालता उगच उगच
गोर म्हणला
पडला होता.
हा,
काका म्हणते तर हाणू नका ना हाणू नका ना आमच्याकडे चहा बघ ना फाबून.
आणि त्या बैलाला आम्ही हानीत बी नाही. आणि ते बैल
तू संग पाहायला
कोणता
लय तलत येत
प्यायला ना
राजा का सर्जा?
राव, ट्रॅक्टरच्या महाग पळायली होती ती, आणि पप्पा दापाय बसले की ते बैल.
संग पाहायला प्यायला टपू दिल ते दोन दोन म्या.
झोप यायले, झोप यायली होती काय?
का आज?
तिथंच चालले.
आणि तुमच्यासारखं पुतल सुद्धा लागली त्यांना पाहतो झोपातात मग दमान चलत येत ते.
मोकळ्या गाडीला. हो.
नाही ते बैल काय नहान तर असे टक टका चलत येत.
सकाळ सकाळ लय भारी चालते जावा पप्पा.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर पळत होतं का तेवढ्या स्पीडनं पळत होते ते.
हे हाणले ना ते बैल फेगडत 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 चालतात मग तर.
यार सांग की, तू वाट बघते मी केव्हा सांगशील म्हणून.
उद्या उद्या पाटा पाटा सांगतो ते.
संपत बी आली तरी बी तू काय सांगायच्या माग नाही.
उद्या पाठ.
उठतोच का नऊ वाजेपर्यंत?
हा, बैल धुवायचे मग उठावं लागेल.
क्लिअर
जेव्हा उठन तेव्हा पाटा पाटा म्हणा.
काय म्हणलं ऐकलं ना, आता उद्या पोरगा दहाला उठला पाहिजे.
बारा.
बघ ना.
दहाला काय बोलायला तू.
इतकं पाहता पाहता नाही अकराला चालू करा बैल.
पण तो संघ बारा उठा गेली तरी वहिनी अंगावर घेऊन झोपते.
बघा
बैल असे लटा लटा काढले.
करते म्हणा तसं. मी आबा काल बघितलं माहिती का, संगमला माहिती संगम संगम लागून बघितलं बरं का मी असे
काल का मला उठवा कधी आलता तुम्ही काल?
संगम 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 म्हणते तर तू हो काय आव काय म्हणाव का नाही?
ह्याला उठवा गेलेच नाही, ह्यालाच उठवायचं. त्यांना उठवायचं, कोणा त्यांना पेशल उठवायला जायचं.
हम्म.
पण तिला हाकच मारीत नाही माहिती का पहिली गोष्ट. तिला मारते तुला हाक.
यांना मग
मला ते त्या गोष्टी चालले टाक दिदे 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 दिदे, त्यामुळे दिदे म्हणलं की उठायचं.
दीदी एका हातात उठ,
माहिती ना तुला एवढं उठायचं.
दीदी एका हातात उठते की लगेच गाडी.
भाजी टाकू का भात?
ती म्हणते आपलं इथून जो उठू गाडी झोपलेलं परवडलं.
गोल फिरवून टाक ना तू, एकाच जागेवर टाकायला.
मला स्वप्न पडलं सकाळी नसता मी तुमच्यासोबत उठून बसतोय ना. सकाळी झोपलो होतो नाही, स्वप्न पडलं गेलो हातरून बितरून घेऊन चालू.
बस.
अरे फळातून बाहेर यायलेलं स्वप्न बघते मी, पुन्हा उठून बघते मायला आणि तोडायचं राहिलं.
बहीण गे
अरे तुला सांगतो भाया, मी एक दिवशी तर तसंच झोपलोय गेल्या वर्षी. संगीत हे सगळे उठून गेले, मला कुणी उठविलं नाही. पुन्हा पप्पा पातील जाऊन मला हाक मारले, संगम संगम. मी उठलोय जणू तापलोय बिपलोय गेलोय तोडाय. पुन्हा पप्पाने आवाज बंद केले बरं का. मला वाटलं आवाज बिवाज काय नाही. पुन्हा चहा आला, अय संगम संगम. मला वाटलं आता गेलो चहा पैसे तरी पप्पा का म्हणून हाक मारायले आले तर. काय नालायक वागायला तू.
म्हणजे स्वप्नात चहा तर बी आलतास तू.
अरे मी गाडी भरून घरी जाते म्हणा.
फक्त प्यायचाच राहिला होता.
तोंडा ओतून घेतला.
पहिले बात स्वप्न पडलं झोपलो गेलो.
बरं झालं मी हागाय गेलो नाही.
बाबा लगेच गोदडवलं, बाबा का बागे पप्पा.
नाही झोप स्वप्न पडा पाहिजे. उठला असतो गेला बाथरूमात मुतला फितला चाला झोपला डबल. सकाळी अर हे काय खेळ झाला नेमका?
अरे मी होत रे माझ्यासोबत होत होती की
भावरावला झाला ना खेळ का नाही ना.
मला लहानपणी पाचवीच्या मागं व्हायचं हॉस्टेलवर.
असली जागा दिसती मला, फुलं बागन उग.
नऊ वाजता सोडायचे बार का इंटरला मी जातच नसत.
झोपायचं जाऊन.
हम्म.
हा
रात्री मग स्वप्न पडायचं गेलो बाथरूम कर सर झालो मुतून आलो आपला. सकाळी बघतोय तर पोर म्हणते पळे का सर खरं पाहिजे.
चला.
हातरूनच
लय रडू येते बरं का.
अरे चिडवायचे बोला.
कुणाला बेकार होतं असं बघत राहा.
सकाळी बघत होतं हातरून वर.
हा,
तुला होत होतं तसं?
मला कुठं सवय एकच होती, म्हणजे दुसरी पर्यंत मी झोक्यात झोपले होते एवढंच का नाही
पाचवीच्या खाली
तुला टाकू भाजी.
मॅडम होती भारी. मॅडम पुढे शिकवायले की इकडे मुडकं करून पेन खोडून बसायचं सगळे. ते आणून द्यायची, मी खोडायचं चालू खेळायचं. तसे पेन नव्हते का खेळ तिथं.
पैसे खेळत तेवढा पैशाला भाव नाही तेवढा त्या पॅनाला होता त्या काळात ना.
कसला पेन?
दोन रुपयाला
लोक काढून टाकायचे,
द्यायचा पेन
काय करायचे पेनाचं?
खेळायचे त्यातले पॅन.
खेळायचे पियानानं, जसं आपण कोया कसं खेळतो तर रटात कोय बाजूला, तसा पियानानं कोय पेन काढायचा दुसरा.
तसं.
पाचवाला पेन असते काय लबर असते बारीक, ते लबर काढत त्या पेनाला एवढं मोठं करायचं, खेळायचं तरी.
बारीक खेळ होता पण.
दर रविवारी जप्त करायचं होतं. चार पाच चार पाच बकेट निघायचे दर रविवारी
कुठून
ते पेनाचे. हो, गोट्याचेच लय निघतो त्या गोट्या.
शाळा सोडा गेलं की घरून कसा करायचा? प्रीतम जायचं का? हो जायचा, मस्तपैकी बिर्याणी गिर्याणी खायचा आमच्यासोबत. शाळा सोड मी नुसतं रत म्हणायचा, मागं पळायचा.
गेटपर्यंत जाऊ तर काय नाही, असं बघायचं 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 लगे माऊ. मी बघितलं होतं, मी राखी बांधायला आलते
आई जायचं सोडवायला?
हा
आई जात होते.
मी गेलतो पिरत्याच्या हॉस्टेलवर.
भेटा गेल्या हो एखाद्या.
पिरत्याच्या तिथं एक पोरग होतं, केलं ना त्यासोबत भांडणं. ते मोठं होतं, चांगलं दहावीला असेल, मी पाचवीला असेल. कितीला असं? दहावीला असेल, आठवीला होतं आणि मी पाचवीला होतो.
ते आठवीला होते.
काय त्याची माहीत झाली भांडणं. लाईट गेली होती तिथंच. आला तर आम्ही बाहेर पळतच आला ना माझ्या अंगावर ते पोरग.
कोण? हम्म.
मी सरकलं बाजूला, ते पायरान घर मारून पडलं खाली, लय चिरलेलं. आलो बा माझ्याकडं, मला गळ्यात धरला, असं उचलायला मला वरी.
हम्म. हम्म.
सोड म्हणलं, सोड नाही तर सरला नाव सांगा.
तिथले काळे मामा इकडे हाणायचे पाय पण
जा म्हणला, कुणाला नाव सांगायचं सांग.
झोपेत असे पाय उघडे असले तू चिरचिर करायला लागला, टप्पू द्यायला की संसारात होते रांग झोपत तिथली.
टप्पू. आणि मी त्या पोराचा गुडघा फोडला. आणि पुन्हा मग काय बाबा कसलं मारलं मला.
त्याला मार बघून मी हे माझ्या हॉस्टेल गायब
मी त्या पोराला मारलं बरं का, त्या गुडघा बिडघा फोडला. काय मामानं बोलवलं, जा जाऊन पाय पान. मला इकडे टप्पू टाकला की प्रीत्या गायबच. अरे बाप म्हणलं.
म्हणलं घेतोय माझं नाव, गेलो पळून.
बघितलं का?
पुन्हा काळे मामा आणि प्रिय मामा काय कुणाला विचारित नव्हतो. काळे मामा सहित शाळात बी जात नव्हतो म्हणे. मी एकटा समजा यायचो, हिर हिंडत होतो.
हम्म.
शाळा जात नव्हतं सकाळ सकाळी, समजे जाऊन वर्गात बसायचे.
जाऊ दे मला, मी येडं लेकरू आणून सोडले आपल्या इथं.
संगम जाऊ जसं इकडं आणून सोडू हिंडू द्या.
पाणी घ्या.
शाळाचं तर नाव आहे ना, शाळात आहे म्हणून.
पण तिथं बारी असायची दर
शाळेत बी जा म्हणत नव्हते.
आम्हाला सरनं कधीच नाही मारलं.
झाडून काढायला.
उलट एक एक दिवशी मित्रांनी मी तसं खेळायला होतो,
एक दिवस पूर्ण तो एका झाडून काढायला, तीन टाइम
आता
त्यानं
झाडू काढायला.
हम्म.
मला मारलं आणि तो गेला पळून.
अरे अं, दुपारपर्यंत एक
हम्म.
दोन चार वर्गात पळून गेला ना, अंगावर घेऊन झोपा देऊ,
झाडून होईल. सकाळचं दुपारचं होईल, संध्याकाळी
हम्म.
पण मेळच लागला नाही.
संध्याकाळी.
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
हम्म.
त्या आठवीच्या वर्गात गेला आणि सर बी तिथंच झोपले होते.
चार वाजता उठे सकाळची.
हम्म.
आपण कसं उठतात आता गार पाय होतो.
ते बेंच मागं लपला. मी बघितलं ना, मला वाटलं ह्यो झोपलाय, जर ह्याच्यात झोपत ह्यो घुमटिळे असा जावात मारलाय.
सरलाच.
उठले पण. हा
सरलाच अवघड आहे मग. सरला मी मारून आलेला आहेत म्हणल्या तुम्ही.
त्यांना वाटलं पोरगच आहे ते.
हा, मला वाटलं पोरगच आहे. सर म्हणजे कोण आहे रे? थांबलो तसा, काहीच नाही कळालं.
पाटावर.
बांगती.